अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान लोकसभेत आज मतदान पुनर्रचना मुद्द्यावरून गदारोळ, कामकाजात व्यत्यय, दोन्ही सभागृहांचं कामकाज दोन वाजेपर्यंत तहकूब. बुलडाणा जिल्ह्याच्या शेगाव तालुक्यात पाणी किंवा आहारामुळे केस गळती झाल्याचा दावा कुठेही सिद्ध झालेला नाही, असं आरोग्य राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी विधान परिषदेत केलं स्पष्ट. नागपूर शहरात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी अकरा पोलीस ठाण्यांच्या अंतर्गत आज चौथ्या दिवशीही संचारबंदी कायम. छत्तीसगडमध्ये सुरक्षा दलांनी दोन नक्षलवाद्यांना घातलं कंठस्नान, चकमकीत एक जवान शहीद. दिशा सालियन मृत्यू प्रकरणी नव्यानं चौकशी करण्याची मागणी करणारी तिच्या वडिलांची याचिका उच्च न्यायालयात दाखल. वेव्ज ओ टी टी उपक्रमाअंतर्गत प्रसार भारती देणार भारतातल्या फुटबॉल प्रेमींना जागतिक दर्जाचे फुटबॉल सामने पाहण्याची अनोखी संधी. I C C champions चषक जिंकल्याबद्दल टीम इंडियाला अठ्ठावन्न कोटी रुपयांचं बक्षीस बी सी सी आयकडून जाहीर. आणि खेलो इंडिया पॅरा गेम्स दोन हजार पंचवीस स्पर्धेचा आजपासून नवी दिल्लीत प्रारंभ. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी.